नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी अ या वेब सिरीजचा अडतीसवा भाग तर पाहिलाच असेल आणि आता तुम्हाला अपेक्षा लागली असेल की येणारा एकोणचाळीसवा भाग कधी येणार. तर एकोणचाळीसवा भाग आपल्याला सोळा जून रोजी दुपारी दीड वाजता पाहायला मिळेल. पण येणाऱ्या एकोणचाळीसव्या भागात काय होणार आहे सर्व पाहण्याआधी पाहू की अडतीसव्या भागात काय घडलं होतं. तुम्ही पाहिलंच असेल की शेवटी पाटील मॅडम पुन्हा त्यांच्या जुन्या शाळेवरती आले आणि आल्यानंतर मुख्याध्यापक सरांनी त्यांचं खूप सारं कौतुक केलं. पण त्याचबरोबर समजलं की पाटील मॅडम त्यांच्या जुन्या शाळेवरती आल्या, पण जाधव मॅडम आता त्या शाळा सोडणार. मुख्याध्यापक सरांनी जाधव मॅडमला खूप सारं समजावलं, पण त्यांनी त्यांचा निर्णय बदलला नाही. आता कांबळे सरांना एकीकडे पाटील मॅडम आल्याचा आनंद तर दुसरीकडे जाधव मॅडम जाणार याचा काहीचा दुःख. आणि नंतर जाधव मॅडमनी ही शाळा सोडू नये यासाठी पाटील मॅडम त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतात, पण जाधव मॅडम ऐकायला तयार होत नाही. नंतर पाटील मॅडमला समजतं की जाधव मॅडम आपल्यापासून खूप काही लपवत आहे. त्या जाधव मॅडमला पुन्हा खूप साऱ्या गोष्टी विचारतात, पण जाधव मॅडम तिथून निघून जातात. आणि इकडे दाद्याचा साखरपुडा आणि लग्नाची चाललेली तयारी. नंतर संध्याकाळी इकडे पाटील मॅडम कांबळे सरांना भेटायला बोलवतात आणि कांबळे सरांना सांगतात की मला आपल्या लग्नाबद्दल बोलायचं आहे आणि मला लग्न करण्याच्या मानसिक तयारीसाठी वेळ पाहिजे. त्यावर कांबळे सर बोलतात की मानसिक तयारी अशी अचानक का? नंतर पाटील मॅडम बोलतात की मला तुमच्यापेक्षा दुसरं कुणीतरी खूप आवडतंय. नंतर कांबळे सर दुःखाचा चेहरा घेऊन तेथून निघून जातात. नंतर दुसऱ्या दिवशी पाटील मॅडम ह्या जाधव मॅडमला रस्त्यात अडवून विचारतात की जे खरं आहे ते सांगून द्या. त्यावर जाधव मॅडम बोलतात की काय खरं? पाटील मॅडम म्हणतात की हेच की तुम्हाला कांबळे सर आवडतात आणि त्यांच्या सुखासाठी तुम्ही तुमच्या प्रेमाचा त्याग करायला निघाला आहात. जाधव मॅडम बोलतात की हे खरं नाही. या गोष्टीवर जाधव मॅडम आणि पाटील मॅडम यांचं खूप वेळापर्यंत चर्चा चालतात आणि नंतर शेवटी जाधव मॅडम बोलतात की हो आवडतात मला कांबळे सर. आणि हे सर्व काही बोलून जाधव मॅडम तिथून निघून जातात. आणि हे सर्व काही घडलं होतं अडतीसव्या भागात. आता येणाऱ्या एकोणचाळीसव्या भागात काय होणार? खरंच जाधव मॅडमच्या प्रेमासाठी पाटील मॅडम कांबळे सरांना सोडणार का? आणि कांबळे सर खरंच जाधव मॅडम सोबत लग्न करायला तयार होणार का? हे सर्व काही येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.